लुक वेगळे दिसत असेल कारण का आमची मम्मी खडबड खडबड करत असल्या, रेडी झालेत पूर्ण असं, त्याच्यावर ते तालुक्यात जातलेले भाऊ टाकू भाऊ कर भाऊ भाऊ म्हणून ही आमची दुर्गा माता.
एकाला आली की टोमॅटो होतो.
काय तुटलं माझं पूर्ण. सोबत इथं भेटलं आपल्याला, कुठं आहे देऊ
चहा कसा आहे त्यांचं? क्वालिटी एक नंबर आहे ना?
आता हे सगळं चहा आहे ना तिकडे देऊन येतो. आले होता तर पप्पासोबत जाऊन ना. हॅलो हॅलो हॅलो, डिजिटल असं आहे भावांनो दुकानात नाव, तर ते विजिट करा ह्यांच्याकडे पण. तर सर कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, सारखं क्रिकेटच झालं तोंडात माझ्या तिथं. हे नाही चावत नाही रे ते, नाही नाही एवढं लवकर नाही रे, अजून लग्न लग्न बिग्न व्हायचं. ऑल गुड हम्म हम्म मस्तपैकी.
शंभर टक्के.
नाही हार घ्यायचं असेल ना पण इथंच यायला पाहिजे. हट जा टाका, भांडण करा, जा. माझा मित्र पृथ्वीराज. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. आणि आता माझा जरा लुक वेगळं दिसत असेल कारण काय कटिंग केले, त्याचा ब्लॉग नाही पडणार, पण त्याचा एक व्हिडिओ बनवले मस्त की ते तुम्हाला इंस्टावरती भेटून जाईल किंवा आता यूट्यूबवरती पण भेटून जाईल. लिंक त्याचा डिस्क्रिप्शनमध्ये देतो मी. इथं आमची वहिनी काय करायला, वहिनी यांना म्हटलं तरी आमची मम्मी खडबड खडबड करत असल्या आता
चहा बनवायला.
बनव बनव. तर भावांनो आता चहा बनवून झालेला आहे, मम्मीने चहा करून दिला आहे. आणि आता इकडे शिखरपाकडे जायचं आहे डायरेक्ट, कारण आहे तर त्यांच्याकडे जरा गिऱ्हाईकाला जास्त, तर तर आता तिकडे जाण्यासाठी पप्पांना सांगितले, पप्पा आता गाडी घेऊन येणार तर त्यानंतर गाडीवरती जाणार पप्पासोबत मी. आणि हे बघा गाडी दोन्ही पण रेडी झालेत पूर्ण असं, पण त्याचं अजून जर थोडंफार कलरिंगचं राहिले म्हणा चाकांचं, तर तेवढं झाल्यानंतर ना ऑल डन होऊन जाईल ती पण.
चाललंय बाबा.
हम्म.
काय तुझं काय चहा आहे काय सा?
हां माझा चहा आहे का नाही. बघा ही टॅगाचं आमचं घर, त्याच्यावर ते तालुक्यात जातलेले भावाचं, माझ्या भावाचं तालुक्यात जात इंस्टाग्राम चॅनल तुम्हाला माहीत नसेल तर. आणि हे बघा आमचा टॅगा टाकू भाऊ कर भाऊ भाऊ भाऊ. आणि भावांना ही आमची दुर्गा माता. आता सध्याला ही वल्ला आहे, मी आता आत गेलो ना तर सगळं हे करून टाकेन, खाण करून टाकेन. तर दुर्गा माता पाया पडून झालं. आज कशा होतस? ए सवय मला काय म्हणताय बाजाराबद्दल?
बाजार काय अजून आहे, चालू आहे.
ओके बघ मला का काय आहे की नाही बाजारात गिरे का
आहे आहे, हळूहळू सुरू आहे. काय रे?
काय चाललंय
हा काय बा, काय विशेष दिसते आज काय?
काय?
कबड्डी.
तर भावांनो आता सगळीकडे चहा देऊन आले नाहीत मम्मीच्या घरला, आणि मी आता करणार नाश्ता. पोहे केला मम्मीना आणि त्यासोबत चहा. मम्मी तू नाश्ता केलीस नाही का?
आज उपास आहे, आज मंगळवार आहे,
आज उपवास आहे का? हम्म हम्म हम्म. चालतंय बघ.
नाश्ता नाही नाही चालत.
काय का चहा
जेठालाल आले की टोमॅटो होतो.
नाश्ता बाथरूमला पडला.
हो ना यार, आज घड्याळ तुटलं माझं पूर्ण, काम झालं तर आता यार कधी घेतलं आता एक वर्ष झालं असेल घेऊन आणि आता कामात गेलो आता बदलायला पाहिलं ना. तर भावना दुपारचं जेवण झोप सगळं घेऊन झाल्यानंतर ना आता चहा बनवलोय झालेलं आहे आणि चला आता जायचं चहा विकायला. तर भावना मला आज पण एक पन्नास कपाचं ऑर्डर भेटले ते कालच्या पद्धतीनं. मला फक्त जाऊन तिथं किटली ठेवायचं आहे आणि नंतर ना पैसे आणि किटली तेवढे घ्यायचं आहे. तर आता ते करायचं आहे आणि मी इथं चाय विकायला, तर लवकर जाऊन ते करून घेऊया आपण. भाई सुभा भाई इथं भेटले आपल्याला. कुठं आहे सुभा? आज संकटमुळं दुकान पण ठेवलंय ना हा हा.
दुकान बंद आहे आपल्या संकष्टीमुळं.
आणि मुलाला कोण कुठं फिरलं?
बाजार गेला.
एकतीस तारखेला बर्थडे होतो ना आपल्याला.
हा, एकतीस तारखेला.
हॅपी बर्थडे भाई. आता Okay हे बरं येतो मी चाय विकायला.
Thank you.
काय रे बोल के काय पाहुणा दोन चहा देऊ देऊ
देता चहा कसा आहे त्यांचं? क्वालिटी एक नंबर आहे नाही? सांगाय की मग.
चहा पिणार का?
द्या की, दिल्यावर पिणार की भाऊ.
तर आता इथं चहा बनवून घेतली मी आणि आता ही चहा आहे ना आपल्याला तिथं दुकान ओपनिंग चालू आहे बघा त्यांचं. आता पन्नास कपाचं ऑर्डर आले मला ती तिथं आता द्यायचं आहे आणि ती झाल्यानंतर ना म्हणजे माझ्या पण ह्यासाठी पण मी चहा गेलोय. तर आता हे सगळं चहा आहे ना तिकडे देऊन येतो. आज घरी कोणी पण नाही आहे, सगळे कुठं ना कुठं त्यांच्या कामात बिझी आहेत आणि मी एकटाच अडकले सगळे आता, त्यामुळं आता करावं लागायचं सगळं मला एकट्यालाच. भाऊन मी एकटा जाऊन चालत तर ठेवून आणणार होता तिथं, पण पप्पा आले होता तर पप्पासोबत जाऊन ना ही ठेवून येतो. त्यानंतर आपलं नॉर्मल इकडे चहा विकत बसतो. भावनो हे आहे दुकानाचं ओपनिंग.
ते मी नाही मालक आहे त्याचा.
हा मालिक येत. हॅलो हॅलो हॅलो. हा भावनो ह्यांचं आता दुकानाचं ओपनिंग झालेलं आहे. दुकानाचं नाव काय आहे? हा शिवम डिजिटल असं आहे भावांनो दुकानाचं नाव. कधी विजिट करा ह्यांच्याकडे पण. आणि भावांनो ही ह्यांची मोठी मशीन, सर ह्यांचं डेमो द्यायला त्यांना. नमस्कार. तर सर कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
आभार आहे, आभार आहे.
ओके welcome welcome sir, येतो आता. आणि हे फुलवाले मावशी आज पण आपल्याला परत भेटले. आजी नमस्कार. नमस्कार. आणि ह्यांनी पण सगळी तिथंच होते. आपलं काल कराटेचं जे कॉम्पिटिशन होतं तिथं आपण ब्लॉक केलं ना, तिथं सगळी इथं भेटले तिथंच. ओके हा कराटेच ना ते र काल सांगतो तुम्हाला कराटे माझ्या तोंडात येस ना, सारखं क्रिकेटच आलं तोंडात माझ्या तिथं.
हे कुठलं हॉल ते?
गौशिद हॉल. हा राईट, हा काल पण दिले, आता इथं पण दिले.
हल्ला कार्यक्रम होता.
बरं येतो मी, बाय बाय. कोणाला तिकडे चहा देऊन आलेलं आहे आणि इथं आपली किटली आणि हे इथं घेऊन जायचं आहे.
हे पण आता फुल भरलेलं आहे आणि आता ह्याला जाऊन संपवायचं आहे, तर ह्याला जाऊन संपवून होतो, त्यानंतर बोलूया आपला. म्हणून मला विचारणं चालू आहे की की बाबा ह्या सेल्फी स्टिकचा उपयोग नाही करत मी आपला ही ब्लॉग करताना, तर माझ्यासोबत मॅटर असं होऊन जातो ना ह्याला की ह्याला हँडल करणं थोडंसं ट्रिक होऊन जाते माझ्यासाठी, कारण मी सगळे ह्याच फोनने हँडल करतोय. आपलं कोणाचं कॉल आले तर मी ह्याच फोनने उचलतोय, कोणा ही शूट करायचं आहे तरी पण ह्याच फोनने करतोय. आणि अगर मला सेल्फी स्टिक हँडल करायचं गेलं तर मला ह्यामध्ये अडकवायला लागणार. त्यानंतर ना आता मी कुणाला चहा देणार आहे तर त्याच्या आता हातात द्यायला लागणार हे सेल्फी स्टिक, किंवा हे असं खिशात कोंबायला लागणार ते. हा, आणि ते भाई करून बघितलं मी, करून बघितलं मी. हा, त्याच्यापेक्षा हे जे असं नॉर्मली आपण वापरतो बघ, हे हे जास्त सोपं आहे. आमची वहिनी इथं ही सध्याला काय म्हणतात त्याला, हा मुळा मुळा कापायला सध्याला आमची वहिनी, कारण मला मुळं आवडतात आणि मुळं आता वहिनी भाजणार पण आहे ते, म्हणजे भाजून भाजून एवढं मस्त लागतं ना मुळं, हा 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 कडक एकदम खास माझ्यासाठी ना.
मुळा मुळा. हम्म तुमच्यासाठी.
ओके राव, नीट कापा जरा, पातळ पातळ कापा.
एवढं पातळ कापायला ना दादा,
हा, पण अजून जरा पातळ कापा.
तुमच्या एवढं येत नाही ना.
शिकायचं हेच टाइम आहे राव, नाहीतर बघा आमच्या सासूबाईला तक्रार करतो, म्हणतो की मटेरियल आम्हाला काय आवडलं नाही, आम्हाला बदलून द्या आमचं माल.
आता तुमच्याकडनं शिकायचं.
तर म्हणून आत्ता वाजले संध्याकाळचे नऊ आणि आता चाललोय मी किटली घ्यायला. आपण ते प्रिंटिंग प्रेसमध्ये, सॉरी आपलं प्रिंटिंगच म्हणू शकतो ना त्याला, हां तिथं आपण चहा दिला आता पन्नास कप, तर त्यांचं आता झाले सगळं प्रोग्राम संपूर्ण आणि माझं पण सगळं काम झालं इथलं, तर आता जाऊन आणायचं आहे. आणि आणि आज घरी कोण नाही आहे, नाहीतर कोणासोबत तर जा गेलो असतो आणि जाऊन आणलो असतो, पण आता चाल जाऊन आणूया सगळं. काय इथं थांबलाय आणि भाऊ सा हे आपलं काय ते सापडलं असतं हे नाही चावत नाही रे ते, ते कसं आहे फक्त नालायक आहे ते, फक्त पाया जाऊन तुला खेळणार ते, चावणार नाही तुला.
मला पायाकडे येऊन चावा लागलाय मला. मला वाटतं आता काय माझं काम झालंच म्हणायचं.
नाही नाही एवढं लवकर नाही रे, अजून लग्न लग्न बिग्न व्हायचं तुझं, हा त्यानंतर करते ते.
हो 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 हो, अगदी अगदी.
हा ओके चालते. मालकाने भावानं आपल्याला सांगितलं की टाग्याला आहे ना ते एक हे म्हणजे सध्याला तर रस्तेच बांधतो त्याच्या गळ्यात.
रशी नाही, बेल्ट हो.
नाही आता आम्ही सध्याला तर रस्सी बांधायची त्याच्या गळ्यात, पण मालक म्हटले की बाबा जे आपण म्हणजे आम्ही तर बेल्ट घातलो त्याला चार वेळा तो बेल्ट हरवून आलाय, तर आता मालक म्हटले ते बाबा एक त्यांच्याकडे बेल्ट आहे ती देते तर, आणि ते चांगलं आहे म्हणजे टिकते त्याला, हे असं वानटे कुत्रा असतं बघा त्यांच्यासाठी चांगलं आहे ते. तर मालक उद्या देते, मालक ऑल गुड, हम्म हम्म चालतंय येतो.
शंभर टक्के.
दुकानावर ॲडव्हर्टाईज होणार की मस्तपैकी, लोकांना वाटलं पाहिजे की बाबा हिथंच यायला पाहिजे, आपण काय तर काम नाही करायला हिथंच यायला पाहिजे, चहा पण पाहिजे असेल हिथंच यायला पाहिजे.
हा, चहाचा स्टॉल ऑप्शन
होय, हार घ्यायचं असलं तर या- यायला नाही पाहिजे काय?
हा नाही, हार घ्यायचं असला पण इथंच यायला पाहिजे.
असं बी असं बी या समोर कोपरा जागा आहे, काय अडचण नाही, स्टॉल बसते.
बरं, चांगला आयडिया आहे की. इथं आता ही भजीचं पण आहे, पाणीपुरी आपलं काय काय आहे दादाकडं.
महाराष्ट्र बँक आहे पुढं.
हा नाश्ता सगळं आहे दादाकडं. पहिले तुम्ही चहा तेवढं सुरू करा.
चहा कोणी चांगला देत नाही इथं.
हम्म?
चहा कुठं चांगला नाही, त्यामुळे चहा चहाच पॉईंट नाही.
<laughs> अं, नाही पण इथं आहेत की तीन चार आहेत की. तिथं उडुपीवाल्याचं आहे.
माझा रोज पन्नास शंभर रुपये चहा होतो कस्टमर आल्यानंतर.
हम्म. पण मी येऊ शकत नाही सोडा इकडं, मी येऊ शकत नाही इकडं पन्नास शंभर रुपये पण, अं, कारण तिकडंच आता दीडशे दोनशे भेटते, तर इकडे कसं येऊ शकतो.
हम्म. तेच की. विषय कसं होतंय, आपलं कंटिन्यू नसते ना, पार्टी येईल तसं विषय असतो.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. तर भावना आता सगळं भेटलं आपल्याला, किटली पण आणि यांच्यासोबत त्यांनी समोसा पण दिले. तर कसं झालं तर त्यांनी आपलं जेवढं लोकांसाठी ते अरेंज केलं तर तेवढे लोक कदाचित आले नाहीत किंवा उरलं ते आता आता उरलं तर त्यांनी सगळ्यांना आता थोडं थोडं करून दिलं. तर तर मला पण एक चार पाच दिले. तर आता घरी जाऊन घेऊन जाऊया याला. मम्मी ते खायला नाही तर पप्पा ते खातेला. आणि इथं आता सध्याला हड हड हट हट जा टाका, भांडण कर, जा, जा, जा. हट हड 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 कर कर भांडण कर भांडण कर. ए हड हट. यार आमच्या टाक्याचं भारी आहे ते. अहो, स्वतः लय घाबरट आहे. हा ते ज्यावेळी भुका लागते ना त्यावेळी माझ्या पायापाशी असं खेळायला आहे, आणि ज्यावेळी मी हाड केलं ना त्यावेळी त्यांच्यावर जाऊन भुंका लागलाय. यार मी जसं हाड म्हटलं ना तशी ह्याला हिंमत आल्या. लोक असं बघायला तर माझ्याकडं, मी असं जरा लाजाले थोडंसं. पण हा टाक्या तू लाजू नको साल्या, तू भांडण कर नुसतं. हं. भावांनो माझा मित्र पृथ्वीराज, अं, काय आडनाव रे?
कर कर.
हा चव्हाण. पृथ्वी कुठं हरवलायस?
काय आहे की तुझं आपलं बाबा कॉलेजमध्ये
मला आत्ता भेटलास भाई तू वर्षभरात ना.
वर्षभरात ना रे दोन चारदा भेटलोय.
नाही भाई मला नाही भेटलास तर.
राहू दे, व्हिडिओ तेवढं बंद करा आता.
भावांनो आत्ता आलोय घरी, किटली ठेवले तिथं आणि आत्ता दिवस संपलाय माझा आणि मस्त चहा सगळं संपलेलं आता.